राखी सावंतवर संजय गायकवाड यांचा निशाणा. भारत पाकिस्तान तणाव आणि देशद्रोही घोषणा. भारत पाकिस्तानातील तणावाच्या काही दिवस आधीच राखी सावंत पाकिस्तानात गेली होती. त्यानंतर झालेल्या दोन्ही देशातील तणावानंतर राखीनं पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. यावरून राखीला चोहीकडून घेरलं. राखी सावंतवर सायांनीच निशाणा साधला. याबाबत शिवसेन शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांना विचारल्यानंतर त्यांनी राखी सावंतवर निशाणा साधला आहे. तसेच तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घाला, असंही संजय गायकवाड म्हणाले आहेत. संजय गायकवाड बोलताना म्हणाले की, राखी सावंतला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजेत. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावाला कलंक आहे, या भारतात जन्म घेतला, याच भारतात पैसे कमावते, भारतात ऐशोआराम करते आणि त्या देशात जाऊन त्यांचे नारे देते, तिला तिकडेच गाडलं पाहिजे. तिला आपल्या भारतात परत येऊच दिलं नाही पाहिजे. भारतानं फेटाळला अमेरिकेचा दावा. भारतानं अमेरिकेचा दावा फेटाळून लावला. ऑपरेशनसिंदूर सुरू झाल्यानंतर अमेरिकेचे उपाध्यक्ष जेडी व्हान्स यांनी 9 मे रोजी पंतप्रधान मोदींशी संवाद साधला. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबियो यांनी 8 आणि 10 मे रोजी परराष्ट्र मंत्री डॉ. एस जयशंकर यांच्याशी आणि 10 मे रोजी एनएसए डोभाल यांच्याशी चर्चा केली. या कोणत्याही चर्चेत व्यापाराचा संदर्भ नव्हता, असं भारताकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.